ही घटना ग्रामीण भागातील आहे, जिथे रस्त्याच्या कडेला एक पुरुष झोपलेला आहे. त्याच्या आसपास काही गुरं आणि एक वासरूही असतं. नेहमीसारखी शांत झोप सुरू असतानाच अचानक जंगलातून दबक्या पावलांनी बिबट्या येतो. कोणालाही न जाणवता तो थेट वासराकडे झेप घेतो. यावेळी झालेल्या आवाजाने झोपलेली व्यक्ती जागी होते आणि परिस्थिती समजून घेत त्वरित प्रतिक्रिया देते. त्या व्यक्तीने घाबरून किंचाळण्याऐवजी शांतपणे आणि शहाणपणाने वर्तन करत बिबट्याला घाबरून तेथून पळवून लावलं. बिबट्या थोडा वेळ त्याच्याकडे पाहतो आणि मग हल्ला न करता माघारी जंगलात निघून जातो. या घटनेचा व्हिडिओ सागर अहिर या इंस्टाग्रामवर अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून अल्पावधीतच तो हजारो लोकांनी पाहिला आहे आणि प्रतिक्रिया दिल्या आहेत की व्हिडिओमध्ये फक्त बिबट्याचा धडकी भरवणारा वावरच नाही, तर त्या व्यक्तीचा संयम आणि धैर्यही स्पष्टपणे दिसून येतो. एक युजर म्हणतो, देव तारी त्याला कोण मारी, तर दुसऱ्यानं म्हटलंय की हा संयम आणि प्रसंग सावधानाचा उत्तम नमुना आहे. आयुष्यात शांत शांत राहणं किती महत्त्वाचं असतं याचं हे सर्वोत्तम उदाहरण आहे. ही घटना काही अपवादात्मक नाही. मागील काही दिव वर्षांमध्ये अनेक वेळा बिबट्या, वाघ आणि अन्य प्राणी जे आहेत मानवी वस्तीत दिसले आहेत. वनांची झपाट्याने होणारी तोड, मानवी अतिक्रमण आणि अन्नाच्या शोधात भटकणारे प्राणी यामुळे असे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत.